आहेत.
अरे आमदार साहेब आहेत का?
या मागे.
मी म्हणलं गर्दी एवढी, आमदार साहेब आहेत का?
मागे
आपण जाऊया भेटायला. येत आहे वर, चला. मी म्हटलं इतकी गर्दी कशी? कलेक्टर म्हणजे आमदार साहेब उभे आहेत, झालंय म्हणजे भेटून. म्हटलं चला आपण दोन मिनिटं आलोय, भेट घेऊया, चला कॉफी.
छान वाटते बघून.
अरे आम्ही मित्र आहे बाबा,
मला तर छान वाटलं.
सगळीकडे राजकारण बघू नका.
shashikant shinde यांच्याबरोबर गळाभेट झाली, नेमकं काय समजायचं?
shashikant शिंदेसोबत तुमची गळाभेट झाली, नाही, कमरा पण चर्चा पण झाली असं पण.
नाही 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 अहो साहेब, तुम्ही गैरसमज करू नका, मला राहू द्या इथं, असं काय करता. हे बघा, आमदार shashikant shinde साहेब हे विधान परिषद सदस्य आहेत. मी बैठकीच्यासाठी माझ्या पूर्वनियोजित या ठिकाणी आलो. जिल्हाधिकारी प्रोटोकॉलप्रमाणे एस पी, सी ओ, जिल्हाधिकारी मला रिसीव्ह करायला खाली थांबले होते. मी विचारलं, बाबा समोरच्या बाजूला एवढी गर्दी कशाची आहे? मला वाटलं म्हणजे काय डेलिगेशन आहे का काय आहे. तर मलाच प्रशासनानं सांगितलं की आमदार shashikant shinde साहेब आहेत, अधिकाऱ्यांना भेटून त्यांचं काय काम शिष्टमंडळाचं होतं ते करून ते माघारी निघाले होते. आणि त्यांनी मला बघितल्यावर ते पुढं आले, म्हणजे येतायत दिसल्यावर मी पुढं, ते दोन पावलं पुढं आले, मी दोन पावलं पुढं गेलो. आता विधिमंडळामध्ये आम्ही एकत्र काम करतोय, नमस्कार चमत्कार झाला. ते म्हणले काय, ते म्हणलं बैठक आहे. म्हणलं चला कॉफी घेऊ, असं म्हणून त्याला कॉफी पाजायला आणलं. कॉफी घेतली त्यांनी, नेहमीप्रमाणे जरासं उशीर लागला कॉफी यायला कलेक्टर ऑफिसमधली, म्हणून वेळ लागला. कमरा पण काय ना, कमरा उघडाच होता, शिपाई येत होते जात होते, अधिकारी येत होते जात होते, व्हिजिटर्स येत होते जात होते, कमरा पण काय नाही त्याच्यात.
तुम्ही विरोधी पक्षात असताना धारेवर धरायचं.
विधानसभेला दोन दोन पावलं पुढे सरकणार आहे का तुम्ही? आता जसं दोन दोन पावलं, ते दोन पावलं सरकले, ते दोन पावलं सरकले, तसं
अहो साहेब, प्रत्येक वेळी राजकारणाचा विचार करू नका ना, मैत्री असती. आता वर्षभरापूर्वी आमदार मकरंद पाटील साहेब महायुतीमध्ये आले, ह्याच्या आधी ते नव्हते, पण आमची मैत्री कायम होती आबा, का नव्हती? मैत्री कायम होती आमची. मैत्री मैत्री असते, राजकारण राजकारण असतं.
नाही, shashikant शिंदेना तुम्ही काय ऑफर वगैरे देताय का आगामी निवडणूक?
मला नाही ना तो अधिकार ऑफर द्यायचा,
तुमच्या ह्याच्यात या महायुतीत समावेश करतो.
मला अधिकारच नाही ना तो. मला जर अधिकार असता ना तर मग हा प्रश्न मला विचारला असता तुम्ही, तर मी दिला असतो.
पक्षवाढीचा पक्षवाढीसाठी होऊ शकतं ना, तुम्ही प्रयत्न करू शकता.
तुमची काय इच्छा आहे?
नाही, तुम्ही करावं असं.
तुम्ही सांगावं साहेब.
तुमची काय जिल्ह्यातल्या माध्यमांची इच्छा सांगा मला, मी वरिष्ठांपाशी पोचवतो.
नाही, तुम्ही विरोधी पक्षात असताना आक्रमक होता.
माझी नाही इच्छा, मी मला काय बघा, मी कसा आहे, पक्षाचा शिस्तबद्ध सैनिक आहे, पक्षाचा जो आदेश येईल तो आदेश पाळायचा. मी सांगू का तुम्हाला, म्हणजे मी हे बघा, मी नेहमी स्पष्ट बोलत असतो, आमची केवळ गप्पा झाल्या, कॉफी पिली. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी ना कुठलं काम सांगितलं ना मी त्यांच्याशी काय बाकीचं बोललो.
पण बाहेर माध्यमांशी बोल.
तर ते त्यांचा पक्षाचा विषय, ते काय बोलले असतील. त्यांनी जर माझ्याकडं पालकमंत्री म्हणून काय तक्रार केली किंवा काय आमच्या पोलीस प्रशासनाबद्दल आक्षेप व्यक्त केला, मी त्याची करेन चौकशी, पण ते काय मला बोललेले नाहीत.
त्यांचा आरोप फक्त अं, कोरेगाव पोलीस स्टेशन बद्दल आहे की त्यांच्या विरोधात कोरेगाव पोलीस स्टेशन काम करतं, एवढंच.
ते मला बोललेच नाहीत ना, ते बाहेर माध्यमांना बोललेत. तुम्ही अस बोललेले असतील तर मला व्हिडिओ पाठवा.
आणि ते म्हणाले, गणेश उत्सव झाल्यानंतर मी त्याच्या संदर्भात रस्त्यावर उतरणार आहे.
विरोधी पक्षाचं कामच असतं सरकारच्या विरोधात बोलायचं, सरकारच्या विरोधात मोर्चे काढायचे, सरकारच्या विरोधात आंदोलनं करायची. पण अशा पद्धतीनं जिल्ह्यामध्ये त्यांचा एखाद्या पोलीस स्टेशन बाबतीत, एखाद्या विभागाबाबतीत आक्षेप असेल, तक्रार असेल तर जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे, त्यांनी जरूर ते मला सांगावं, त्याची शहानिशा केली जाईल.